वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सत्पथ ते ब्रह्म, चित्पथ ते माया, आनंदपद जया म्हणती हरी, असं संत एकनाथ महाराज त्याच्या साहित्यात म्हणतात. म्हणजे सत्शब्दे ब्रह्म बोलजे, चित शब्दे माया बोलीजे, आनंद शब्दे ईश्वर बोलीजे, असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज तर त्यांच्या तत्त्वज्ञानामध्ये सांगतात. तर सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे सत, सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे माया आणि आनंद म्हणजे ईश्वर. जर ब्रह्म, माया, ईश्वर ऐसा त्रिअंश परमेश्वर. तर हे तीन मिळून परमेश्वर होत असतो. तर जे अव्यक्त आणि हे परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग आहेत, एक ईश्वर आणि ब्रह्म. ईश्वराला कैवल्य म्हणतात आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात. ब्रह्म म्हणजे ईश्वर आणि ईश्वराची प्राप्ती म्हणजे कैवल्याची प्राप्ती प्रेमानं होते आणि प्रेम अहेतुक मायापूर भजनानं होते आणि ज्ञानाची प्राप्ती, मोक्षाची प्राप्ती ज्ञानानं होते आणि अहेतुक भजनानं ज्ञान होते, असं शास्त्राधारे सांगितलं तर सांगण्यात येते. तर मग तर ह्या जे परमेश्वर आहे सत, सच्चित आनंद, जो ज्याच्या स्वरूपातच आनंद आहे, तर असा जो परमेश्वर आहे, तर अशा परमेश्वराचे दोन विभाग आहेत, एक ईश्वर आणि एक ब्रह्म. तर ईश्वराला कैवल्य म्हणतात आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात. तर मायबापो, आणि पुन्हा हा जो ईश्वर आहे तर ईश्वर व्यक्त होऊन येत असतो आणि ब्रह्म व्यक्त होऊन येत नाही कधीच. ईश्वर हा व्यक्त होऊन येत असतो आणि मग त्याला व्यक्त परमेश्वर आपण म्हणतो. तर कोणते परमेश्वर व्यक्त झाले? तर साधारणतः सर्व समाज माणसाला, सर्व साधारण सर्व जगाला दोन अवतार माहिती आहेत. एक श्री दत्तात्रय महाराजाचा व्यक्त होऊन आलेला अवतार आहे आणि श्री दत्तात्रय श्रीकृष्ण महाराजाचा. हे तर इंटरनॅशनल गॉड आहेत, ते तर सगळ्या जगाला माहिती आहेत. पण भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज नावाचे ईश्वर अवतार झाले, ते फक्त महानुभाव संप्रदाय त्याला मानत आहे, बाकी इतर लोक त्याला संत मानतात. परंतु आम्ही महानुभाव संप्रदाय त्यांना ईश्वर अवतार मानतो. तर ते तर ईश्वर अवतार. तर अर्जुनानं 12व्या अध्यायात विचारलं, देवा येऊन सततयुक्त आहे भक्तास्त्वां परिपासते ए चापेक्षरमयुक्तम तेषाम के उत्तमा. मी व्यक्त परमेश्वराची भक्ती करू का अव्यक्त परमेश्वराची भक्ती करू? तर श्रीकृष्ण महाराजांना त्याला सांगितलं, अर्जुना, व्यक्त परमेश्वराची भक्ती सगळ्यात सोपी आहे आणि अव्यक्त परमेश्वराची भक्ती जी आहे ती अत्यंत अवघड आहे. ती कशी आहे? क्लेशोधिकतरस्तेषां मय्यवेक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. क्लेशो अधिक शेवटपर्यंत ती भक्ती ही क्लेशोधिकतरस्तेषां मय्यवेक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. त्या शेवटपर्यंत म्हणजे कशी भक्ती आहे ती, जशी एखाद्या म्हणजे बोचऱ्या माणसानं लोखंडाचे चेनी खावा इतकी अवघड भक्ती आहे ती. म्हणून अर्जुना त्या भक्तीच्या तू नादी लागू नको. पण जे व्यक्त परमेश्वर असतात, मी व्यक्त आहे तर माझी भक्ती कर, मी तुला त्यामध्ये ती तुला अनेक सवलती देतो. ते काय म्हणले, तुला मी अनेक सवलती देतो. ते म्हणले येतो सर्वांनी कर्मानी महेश मत्परा अनन्य योगेन माम ध्यायतो उपासते. तर तेषा महम समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मया वेशीत चेतसाम. जो मला भजतो ना तर तेषा मोम समुद्धर्ता, त्यांचा मी समुद्धर्ता होतो. म्हणजे व्यक्त परमेश्वराची जो भक्ती करतो तर त्या व्यक्त परमेश्वराची भक्ती करणाऱ्या भक्ताचा श्रीकृष्ण महाराज म्हणजे तेषा मम समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मयावशी चेतसाम. म्हणून ते म्हणले मयेव मनाध्यसो, माझी भक्ती कर, माझ्यात मन लाव. मयेव मनाध्यसो मयी बुद्धी निवेशे निवेशिष्यसि मयेव आता ऊर्ध्वम न संशय, तुझी ऊर्ध्वगती होईल याच्यात संशय नाही. बरं जाऊ दे, माझ्यात चित्त लाव म्हणले ते. बरं तुझं चित्त बी लावत ना, माझ्यात लागणं होत नाही ना, तर आता चित्तम समाधातून न शक्नोशी मैसेरम. आता इथं श्रीकृष्ण महाराजांना म्हणजे व्यक्त परमेश्वरानं आपल्या जीवाला अनेक ऑप्शन दिले. ते काय म्हणले, येतो आता पहिली गोष्ट तर म्हणले माझ्या चित्तला मयेव मनाध्यसो मयी बुद्धी निवेशे निवेशे मयाव आता ऊर्ध्वम न संशय, तू माझ्यातच राहशील आणि तुझी ऊर्ध्वगती होईल याच्यात संशय नाही. बरं जाऊ दे, तुझं चित्त लागत नसेल, आता चित्तम समाधातून न शक्नोशी मैसेरम, जर तुझं चित्त माझ्यात स्थिर होत नसेल, न शक्नोशी मैसेरम अभ्यास योगेन तो मामी छातून धनंजय, आणि प्रयत्न कर चित्त म्हणजे हे करण्याचा, आणि अभ्यास योगेन तो मामी छातून धनंजय. बरं जाऊ दे, अभ्यासे समर्थशी, बरं तू अभ्यास करायला मी असमर्थ असेल, अभ्यासे समर्थोशी मत्कर्म परम व मदर्थमपि करवानी कुर्वन् सिद्धी मापशीशी. बरं अभ्यासाला तू असमर्थ असेल तर काय कर मग, आता चित्त अभ्यासे समर्थोशी माझ्यासाठी कर्म करत राहा. अभ्यासे समर्थोशी मत्कर्म परम हो मदर्थमपि करवानी कुर्वन् सिद्धी मवापशीशी. बरं आता तदपि शक्तोशी, आता तदपि शक्तोशी करतो मदिगमाश्रिता सर्व कर्म फलत्यागम तत कुरुयात.
आणि श्रेय श्रेयु ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यान विशिष्यते ध्यानात कर्मफलत्याग त्यागात शांती रनंतरम, असं श्रीकृष्ण महाराजांना तर ज्या म्हणजे व्यक्त परमेश्वराची जी भक्ती आहे त्या भक्तीचं समर्थन केलं आहे. म्हणून मायबापो जे श्रीकृष्ण महाराज व्यक्त होऊन आले तर श्रीकृष्ण महाराजाची भक्ती आपण करायला पाहिजे. कारण ह्या जे शंकराचार्य होते, शंकराचार्यांनी मी आपल्याला सांगितलं की आता वेदाच्या नादी लागू नको, मग तू काय कर, तू भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम भज मूढमती. आणि संत ज्ञानेश्वर माऊलीनं बी सांगितलं की नित्य म्हणजे हरी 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 हा म्हणजे हरिनाम घे, हरी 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 म्हणजे जर तू हा हरिनाम घेतलंस तर तुझं कल्याण होईल असं संत ज्ञानेश्वर माऊलीनं बी सांगितलं आणि अनेक लोकांनी सांगितलं. आणि अनेक लोकांचे श्रीकृष्ण महाराज देव आहेत आणि ते जगद्गुरू म्हणतात त्याला. आणि वेदानं त्याला प्रथित पुरुषोत्तम पुरुषोत्तम भगवान म्हणून वेदानं त्यांना मान्यता दिली आहे. आणि श्रीकृष्ण महाराजाचे चरित्र जर बघितले आणि श्रीकृष्ण महाराजांना सांगितले की जर माझा भक्त झालास तू तर नवे भक्त प्रणशिती, माझ्या भक्ताची कधीच प्रणशिती होत नाही. म्हणून मायबापो श्रीकृष्ण महाराज जे व्यक्त परमेश्वर आहेत त्या व्यक्त परमेश्वराची भक्ती करा आणि आपलं कल्याण करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की जर तुम्ही ह्या Deval official चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.